VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विटा शहरामध्ये झाला मोठा पक्षप्रवेश सोहळा संपन्न. दलित महासंघाच्या खानापूर तालुका अध्यक्षपदी सौ अरुणा रामकृष्ण कांबळे यांची निवड करण्यात आली.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव, गगन कहे विजयी भव.
दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष पुष्पलता सकटे, माननीय नाथाभाऊ खिल्लारे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष व पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बळीराम रणदिवे, जिल्हा बहुजन समता पार्टी सुरेश सकटे, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष दलित महासंघ दत्ताभाऊ कांबळे, खानापूर तालुका अध्यक्ष दलित महासंघ हे उपस्थित होते. सौ मीना भालचंद्र कांबळे, पल्लवी संतोष कांबळे, सुलोचना मारुती वायदंडे तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. अमीर मुलानीसह VITA EXPRESS news, Vita.